हाय गाईज, मी आलो इथे काटे नाक्याला. जर तुम्हाला कुणाला इथे जर भूक लागली असेल तर गाईज इथे काटे नाक्यावर या. इथे थोडं पुढे इथे कांताबाईचं हॉटेल विचारा इथे कोणाला पण. आगरी पद्धतीचे जेवण एकदम जबरदस्त. तुम्हाला दाखवतो मी, बघा कसं आहे. आता मी जेवलो, एक नंबर आहे इथं. अं, हे बघा, दिसतं तुम्हाला किचन. हे बघा इथे चौकाच्या सामनेच इथे शिल बघा इथे कस्टमर बसले. इथे लिव्हर पेटा, अं, मच्छी, इथे रस्सा, हे बघ दाल मुंडी येते शिल का मटन होतं, सॉरी मटन, दाल मुंडी. यानकर का मुंडी. काय दिलं इथे कस्टमर बसले. तोंड इकडे काढ.
बरोबर.
हो कांताबाई,
या ना आणलं, पाकिट ना आणलं, दिला असतं तुला.
बॅनर लावले का हॉटेलचा?
पाकिटच ना आणलं.
बॅनर आहे का वरती हॉटेलचा? हा तरी हा नाही ना, ते ट्रीटमेंट चालू राईट साईडला जरा चौकस गाईज बघा इथे ट्रॉफिक लागले. कुणाला जेवण लागलं तर या इथे शिन. हा हे बघा इथे गरम गरम चपाती चालू आहे तिथे शिन. गाईज जर कोणाला भूक लागली तर या इथे शिन. मस्त आहे. हे बघा इथे रोड भरपूर ट्रॉफिक आहे. हे बघा पुढे काठी नाका इथे शिन जागा वाईन शॉपच्या जावं पुढे आलं लागे. इथे कोणाला पण विचारा कांताबाईचं हॉटेल, कोणी पण सांगेल तुम्हाला. हे बघा इथे रॉयल इनफेक्टच्या इथे शोरूमच्या साईडला. व्हिडिओ करतो. गाईज बघा जेवायला इथं मस्त कसा. गाईज तुम्ही ड्रिंक पण करू शकता इथे. जर आवडलं तर या इथे काटे नाक्यावर कांतामामीचा हॉटेल विचारा, कोणी पण सांगेल तुम्हाला. बाय मित्रांनो.